जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय केवळ अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर या ठिकाणी आसपासच्या जिल्ह्यातून व मध्य प्रदेशातून रुग्ण उपचार करून घेण्यासाठी दाखल होत असतात. चारशे बेडची क्षमता असणाऱ्या या रुग्णालयात अनेकदा पाचशे सहाशेच्या वर रुग्ण उपचारासाठी दाखल होत असतात. त्यामुळे कित्येकदा एकाच बेडवर दोन तर कधी खाली जमिनीवर झोपवून उपचार केला जातो. कोरोना काळात बेडची कमतरता पडू नये यासाठी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल मागे शंभर बेड प्रीफॅब रुग्णालयाची निर्मिती करण्यात आली. मात्र या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे हे प्रीफॅब रुग्णालय आता भंगार साहित्य ठेवण्याचे ठिकाण झाले असून आजूबाजूला मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढलेली आहेत.
नाही, प्रीफॅब हॉस्पिटल हे मागील जवळपास एक तीन ते साडेतीन वर्षापासून तयार आहेत ते. तर त्याच्यासाठी जो जो आव आवश्यक इलेक्ट्रिक बॅकअप होता तो त्याची व्यवस्था आपण केलेली आहे, त्याचे कंपाऊंड वॉल केलेलं आहे. आणि आमच्याकडं त्याच्यासाठी वापरण्यासाठी जे आवश्यक मनुष्यबळ आहे कमी असल्यामुळं आम्ही इतके दिवस त्याचा वापर केलेला नाही.
आता त्याचा काय वापर करणार आहे भविष्यात?
तर शक्यता आमचं असं आहे की मेडिकल कॉलेज जे आपल्याकडे तयार झालेलं आहे तर त्याच्यासाठी जे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत तर त्या डिपार्टमेंटसाठी आम्ही ह्या प्रीफॅबचा उपयोग करण्याबद्दल आमची याबद्दल एक बैठक झालेली आहे.
सर, मनुष्यबळ कमी होतं तर आपण वरिष्ठ स्तरावर याचा पाठपुरावा केला होता का?
या याबाबत वरिष्ठ सर्व पाठपुरावा केलेला आहे.
परंतु अवेलेबल न होऊ शकल्यामुळं.
अवेलेबल झालेलं आहे.